उद्योग विभागातर्फे राज्यातली जी दुकानं आहेत, ती आस्थापना वगैरे ती 24 तास ठेवण्याचा निर्णय घेतला आहे. काय नेमकं?
एकतर Maharashtra हे प्रगतशील राष्ट्र आहे, उद्योग क्षेत्राची राजधानी मुंबई आहे, आर्थिक स्तोत्र देखील Maharashtra मधनं महसूलच्या रूपानं देशाला मोठ्या पद्धतीनं मिळत असतो आणि म्हणून मद्यविक्री आणि मद्यपानाची ठिकाणं असलेली विक्री ही सगळी बंद करून जी दुकानं आहेत ही 24 तास उघडा ठेवण्याचा निर्णय Maharashtra शासनानं घेतलेला आहे. त्याच्यामुळं मला असं वाटतं की, आणि हा ऐच्छिक आहे, कोणाला असं कंपल्शन केलेलं नाही की तुम्ही तुमचं दुकान उघडंच ठेवलं पाहिजे. ज्यांना ऐच्छिक हे दुकान उघडं ठेवायचं असेल त्याची मुभा Maharashtra सरकारनं दिलेली आहे आणि त्याच्यातनं व्यापाऱ्यांना देखील दिलासा मिळेल आणि व्यापाऱ्यांच्या ज्या अपेक्षा होत्या, ज्या मागण्या होत्या त्याच्यामुळेच हा निर्णय सरकारनं घेतलेला आहे.
उद्या दसरा मेळावा होतोय, काय?
2 दसरा मेळावे होत आहेत 3 वर्षापूर्वीपासून. माननीय शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली वंदनीय बाळासाहेबांचा विचार असलेल्या धनुष्यबाणाच्या शिवसेनेचा एक मेळावा होतो, जो खऱ्या अर्थानं बाळासाहेबांच्या विचाराचा वारसा पुढे घेऊन जातो. आणि दुसऱ्याबद्दल मला काही बोलायचं नाही, परंतु हा जो उद्याचा मेळावा होतो हा फार मोठ्या ताकदीनं आझाद मैदानामध्ये आम्हाला करायचा होता. पावसाच्या आणि पूरजन्य परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर आता हा नेस्कोमध्ये होतोय आणि बाकीचे सगळे जे शिवसैनिक आहेत, विदर्भातले, पश्चिम Maharashtra तले, खानदेशातले, मराठवाड्यातले, यांनी पूरजन्य भागामध्ये जो घटक बाधित झालेला आहे त्यांच्याबरोबर दसरा साजरा करावा अशा पद्धतीची सामाजिक भूमिका ही माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी घेतलेली आहे.